भूमिका त्यांनी घेतली, बाकी पळाले. म्हणजे संकटाच्या काळामध्ये नाही वाणे साहेब, तुम्ही चुकीचं परसेप्शन तयार करता.
अमोल कोल्हे पण पळाले होतेच की शपथविधीला गेलते की? काय चुकीचं काय? अमोल कोल्हे अजित पवारांच्या शपथविधीला गेलते की नाही?
हो, सांगतो मी सगळं आखो देखा. ऐका, तुम्हाला लोकांकडं हे माध्यमातून गेलं पाहिजे. तुम्ही वारंवार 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 लोकांना हे प्रश्न विचारून त्यांना वेगळ्या प्रकारे उत्तर त्यांच्याकडनं कधी कधी यायचे अपेक्षा करता.
काय खरं काय
सांगतो मी खरं, ऐका जरा. ज्या वेळेला, हो अगदी सगळं सांगतो, ज्या वेळेला अजितदादांना पक्ष बदलून जायचं होतं, संघटनेची जबाबदारी पक्षामध्ये काही संघटनेमध्ये बदल करायचे होते, त्यावेळेला पवारसाहेबांचा राजीनामा देण्याचं त्यांचं ठरलं.
थोडक्यात सांगा.
पवारसाहेबांकडनं तो पक्ष काढायचा, म्हणजे त्यांना थोडंसं वयोमानामुळं त्यांनी दूर राहावं अशी त्यांची अपेक्षा होती. त्याच्यामध्ये काही चर्चा पण झाल्या आणि पवारसाहेबांनी संघटनेकरता एक पाऊल मागं घेऊन संघटना तरुण हाती सोपवावी असा निर्णय पण त्यावेळी केला, राजीनामा पण दिला. पण त्यावेळी अनेक पक्षातल्या अनेक लोकांनी, अनेकांनी पक्षातल्या लोकांनी ह्याला विरोध केला आणि ठाण मांडून 2-3 दिवस लोक बसले की नाही जमणार हे.
तो इतिहास झाला.
हां, इथे झाला.
अमोल कोल्हे अजित पवारांच्या शपथविधीला कसे पोचले?
त्यानंतर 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 भाजपबरोबर अजितदादांचं यांचं जे काही सूत जुळलं, ज्यावेळी त्यांना ईडीच्या नोटीस आल्या किंवा काही गोष्टी घडल्या, कालच त्यांना क्लीन चिट आज शिखर बँकेच्या घोटाळ्यातून दिलेली आहे.
मूळ मुद्दा.
हां, त्यांनी ज्यावेळी पक्षांतर करायचं होतं त्यावेळेला त्यांनी पवारसाहेबांची कन्सेंट आहे, संमती आहे असं दाखवलं आणि पवारसाहेबांना एक प्रकार तयार करायचा प्रयत्न केला की तुम्ही हो संमती द्या म्हणून. पण पवारसाहेबांना हे कधीच आवडत नव्हतं की भाजपबरोबर जायचं म्हणून. त्यावेळेला त्यांनी असं भासवलं की पवारसाहेबांची पण संमती आहे असंच भासवून त्यांनी वाटाघाटी केल्या. सरकारमध्ये ते जायचा प्रयत्न केला. सरकारमध्ये त्यांनी 7-8 मंत्री काय जे शपथ घेतली त्यांनी ते घ्यायचा प्रयत्न केला. त्यावेळेला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळे आमदार म्हणजे सुप्रियाताईंसकट सगळे खासदार आणि सगळे आमदार हे त्या ठिकाणी हजर होते.
खासदार पण
त्यांना हे कळायला वेळ गेला की पवारसाहेब याच्यामध्ये नाही आहेत, हे दादानं मनमानीपणानं केलेलं काम आहे. त्यावेळी निवड करायची होती, पवारसाहेब आले नाहीत, सुप्रियाताई तातडीने मागं फिरल्या. तिसऱ्या दिवशी अमोल कोल्हे भूमिका जाहीर केली, नाही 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 मला हे मान्य नाही.
शपथविधीला कसे गेले?
त्याच मेळाव्याला एकत्र होते ना त्या मिटिंगला, त्याचा TV आज यूट्यूबला काढून बघा तुम्ही, त्याची सगळी परिस्थिती तुम्हाला दिसेल. स्वतः सुधीर मुनगंटीवारांच्या पाया पडले अमोल कोल्हे, पण त्यांना हे नव्हतं माहिती कोलॅबरेशन यांचं काय असं झालं आहे काहीतरी. त्यांनी स्पष्टपणे इव्हन आपल्या आमदारांना माहीत नव्हतं की काय चाललंय.
सगळ्यांचं ॲफिडेविट दिले असं चर्चा होते.
ऐका ना, नाही पक्ष कार्यालयात सह्या घेतल्या दादांच्या बंगल्यावर.
संमती ना, संमती असल्याची.
कशा सह्या होत्या त्या? त्यांना वरती त्यांचा मथळावर लिहिलेला नव्हता,
तुम्ही प्रवक्ते, तुम्हाला जास्त माहिती. कोरेच्यावर सह्या केल्या.
पानावर सह्या होत्या सगळ्यांच्या.
कोल्हे साहेबांनी कोरेच्यावर सही कशी केली?
हां, नाही, नावापुढं सह्या केल्या सगळ्यांनी लिस्टेडमध्ये.
पण मजकूर काहीच नाही.
मग त्यांना त्याच्याबाबत कुठली कल्पना नव्हती वाणी साहेब.
मग हे विचारलं का नाही कोल्हे साहेबांनी की बाबा वर मजकूर काहीच नाही आमच्या सह्या घेत आहे?
वाणी साहेब विचारलं का नाही म्हणजे ते त्यांना मला सांगा, तुम्ही ज्यावेळी सांगितलं की अटेंडन्स तुम्ही द्या, सह्या द्या, वरती कुठलं पत्र जोडले? पाठिंब्याचं जोडले.
स्टॅम्प पेपरवर सह्या आहेत.
हां, पण ऐका, त्यांनी नंतर जे
स्टॅम्प पेपरवर सह्या म्हणजे उपस्थितीच्या सह्या नसतात सर.
अहो स्टॅम्प पेपरवरती सगळ्या ब्लँक स्टॅम्पवरती सगळ्यांच्या सह्या त्यांनी घेऊन ठेवल्या अगोदरच पक्षासाठी.
मग स्टॅम्प पेपर म्हणजे प्रेझेंटीच्या सह्या असा कसा अर्थ काढता?
ब्लँक स्टॅम्पवर सह्या त्या लोकांच्या घेतल्या.
ब्लँक स्टॅम्पवर सह्या का केल्या?
हां, की भरोसा, विश्वास ना, त्यांना विश्वास ठेवला की दादा करतात ते काहीतरी चांगलं असेल, काय करता माहीत नाही. ज्यावेळी त्यांना कळालं त्यावेळी किती आमदार बाजूला राहिले, किती कडेवर राहिले, किती पलीकडे गेले. जे सत्तेचे ज्यांना तातडीने मंत्रिपद मिळाले ते गेलेच गेले. आपले आमदार किती महिने तटस्थ होते? तटस्थ होते. खासदार अमोल कोल्हेंनी सांगितलं की मी एकाच मुद्द्यावर, मला राजकारणात त्यामध्ये खरंच रस नव्हता, मला लढायचं नव्हतं, पण पवार साहेब एकटे पडत आहेत आणि मला आता त्यांच्यासोबत राहायचं आहे. त्यांनी त्याचं विस्तृत विश्लेषण अतिशय सुंदर आणि चांगलं आणि आपल्या बुद्धीला पटेल असं रिअल त्यांनी सांगितलं की का मी पवार साहेबांच्या बरोबर राहतोय. आणि मग त्यांनी प्रामाणिकपणाने ती भूमिका स्वीकारली. त्यांनी निधी मिळतोय का, मग मला किती निधी मिळेल सरकारच्या वाट्यातून, हे त्यांनी बघितलं नाही. आणि बघा वाणी साहेब, हे लोक सांगतात की आम्ही विकासाकरता तिकडे गेलो. अहो मग जर शिंदे आणि फडणवीस सरकार होतं त्यावेळी का ना हे आमदार स्वतःहून गेले ते सरकारसोबत, चला मी विकासासाठी तुमच्याकडे येतो म्हणून, असं का नाही केलं? ते दादाबरोबर का गेले? म्हणजे यांना स्वतःची बुद्धी आहे का या लोकांना? दादा गेला विकासासाठी, आपण जाऊ विकासासाठी. ह्यांना पैसे आणायचे होते
सह्या करणारे सगळे.
नाही, त्यांनी त्यानंतर जो युटर्न घेतला किंवा त्यांना ते बाहेर पडले तातडीनं, त्याचं कौतुक केलं पाहिजे. सगळे लाभामध्ये फायद्यासाठी, फायदा अनेक प्रकारचा असेल, मला माहीत नाही कसाचा असेल, पण निधी तालुक्याचा आणायचा आहे ह्या चांगल्या भावनेपोटी सुद्धा असं म्हणता येईल आपल्याला. तिथे ठिकाणी गेले, पण तत्वांशी प्रतारणा झाली. पवार साहेबांना सोडलं, त्याच्या आधी उद्धव साहेबांना सोडलं गेलेलं होतं. चुकीचे निकाल विधानसभा अध्यक्षाकडनं गेले असं त्यांचं म्हणणं होतं. कोणाला अपात्र केलं नाही. ह्या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रानं सिक्वेन्सनं पाहिलेल्या आहेत. आणि आता महाराष्ट्राचा ज्या समाजमनावर जो परिणाम झालेला आहे तो हाच झाला आहे की शरद पवारांना एकटं पाडलं, त्यांना फसवलं, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं. उद्धव साहेबांना एकटं पाडलं, तिथे गद्दारी केली, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं. भाजप हा द्वेषी पक्ष आहे, या लोकांना घेऊन वापर करेल लोकसभेपुरता, नंतर सोडून देईल. सोडायची भावना यांच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आणि अगदी निर्लज्जपणाचं स्टेटमेंट या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे फडणवीसांनी असं केलं की दोन पक्ष फोडून मी आलो. म्हणजे ते अभिमानाने टेंबा मिरवता, मी कसं फोडाफोडी केली, म्हणजे मी कशी चोरी केली, हा चोर सांगतोय असं सांगावं एखाद्यानं, अशी अपराधी सांगतायत. अत्यंत वाईट आणि लाजिरवाणी गोष्ट.
पवार साहेबांनी याच्या अगोदर शिवसेना पक्ष फोडला, छगन भुजबळ इकडे आणले, नारायण राणे आणले, त्यांच्यासोबत काही आमदार आणले, ती पवार साहेबांची चूक नाही?
नाही वाणी साहेब, तुम्ही सगळ्यात मोठी गल्लत करताय वाणी साहेब. तुम्ही डोक्यात पहिले हे काढा, पक्षांतर वेगळं आणि पक्ष चोरून नेणं वेगळं.
पक्षांतर करायचं असेल ज्याला त्याला ज्याला त्याला अधिकार आहे. पक्षांतर हा, ह्या पक्षातून त्या पक्षात, ह्या पक्षात राजीनामा आणि त्या पक्षात प्रवेश.
त्यावेळेच्या आमदारांनी काही आमदारकीचा राजीनामा दिला होता?
कोणत्या आमदारांनी?
छगन भुजबळ.
अहो वाणी साहेब, तुम्ही मला सांगा, शेड्यूल 10मध्ये जे ॲडिशन झालं आपल्या घटनेमध्ये, त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालं की त्याच्यामध्ये पक्षांमध्ये पक्षांतरबंदी कायदा लागू झाला. वाजपेयी सरकारच्या काळामध्ये जे नोटा
आपण तांत्रिक मुद्द्यामध्ये फार जायला नको. प्रश्न असा आहे, पवार साहेबांनी शिवसेनेचे त्यावेळेस आमदार फोडले, ते चांगलं.
प्रत्येकाला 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 आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे.
इथं भाजपचं काय चुकलं?
भाजपने कुठं काय चुकवलं मला सांगा. जी भाजप शिवसेनेनं वाढवली, जी भाजप बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये रुजली आणि ती वाढली गेली, आता त्या भाजपमध्ये खूप लोकांनी इन्कमिंग झालं, पक्ष वाढला ना. लोकशाहीमध्ये पक्ष वाढलाच पाहिजे. मी म्हणतो काँग्रेसचे अख्खे आमदार ते भाजपमध्ये जाऊ देत, सेनेचे अख्खे आमदार त्यांच्यामध्ये जाऊ, त्याच्यामध्ये क्लॉजच आहे, तुम्हाला एकतर 3/4नं मर्जिंग व्हायचं आहे किंवा राजीनाम्यातून बाहेर पडायचं आहे. या लोकांनी मर्जिंग पण नाही केलं, पक्ष चोरून नेला. पक्ष चोरून नेल्यानंतर त्या पक्ष आमचा आहे असं सांगायचा दावा केला आणि चिन्ह पण घेऊन गेले. म्हणजे अगदी कळस.
तर निवडणूक आयोगाने मान्यता दिली.
आता निवडणूक आयोग आता जर कोणाचा मांडली घेऊन बसला असेल, निवडणूक आयोगात कोणा जर बाहुली म्हणून बनला बसला असेल,
तुमच्यासारखा कायद्याचा अभ्यासक असं बोलायला लागलं कसं व्हायचं?
वस्तुस्थिती वाणी साहेब ही. म्हणजे असा निकाल येईल हे कोणाला मान्य. आणि मला वाटतं सुप्रीम कोर्टाने चांगली
निवडणूक आयोगावर तुमचा विश्वास नाही?
नाही, माझा निवडणूक आयोगावर विश्वास आहे. आयोगात काम करणाऱ्या लोकांना शंका आहे. आयोग आयोग होता TN शेषनच्या साहेबांच्या काळामध्ये आयोगानं सगळ्यांना नीट पण केलं होतं.
याचा अर्थ काय?
ती धमक आता राहिली नाही.
तेच TN Seshan नंतर राजकीय पक्षाच्या सोबत जाऊन निवडणुकीला उभे राहिले होते.
नाही, त्यांचं जे राजकीय आणि व्यक्ती जीवन त्यांनी कसं जागावं निवृत्तीनंतर हा त्यांना अधिकार आहे, पण त्यांचा काळ गाजला. ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की निवडणूक आयोगाचा जी स्ट्रक्चर आहे त्याची रचना करायची असेल तर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विरोधी पक्षनेता म्हणजे विरोधी पक्षातला एक सदस्य आणि सत्ताधारी पक्षातले गृहमंत्री असेल किंवा कायदेमंत्री असेल किंवा पंतप्रधान, अशी ती बॉडी होती. या लोकांनी त्याच्यामधून हे काढून टाकलं विरोधी पक्षनेता, त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्याचे 2 आणि सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश 1, 2ची मेजॉरिटी, त्यांना हवं तो तेच नेमणूक करतात. म्हणजे मर्जीतलं काम झालं. असा कायदा मोडला ह्यांनी. कायद्याची मोडतोड करून संविधान मोडायचं आणि देश चालवायचा हा यांचा अजेंडा आहे. त्यामुळं मोदी शाचरणी ते लोकांना माहीत आहे. त्यामुळं तालुक्यात काय, राज्यात काय, देशात काय, भाजप हटावचा नारा लोकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं अमोल कोल्हे साहेबांची अत्यंत गरज आहे. तो माणूस अभ्यासपणे व्यक्त होतो. तुम्ही त्यांचा एक व्हिडिओ अमोल ते अनमोलवरती बघा, लोकांनी आवर्जून बघितलं पाहिजे. त्यांनी इनसाईड स्टोरी सांगितली, भाजप असा पक्ष का फोडतंय, का सगळ्या पक्षांना क्रॅक करतंय. ह्याचं कारण काय होतं, ते सगळं तोडातोडीचं राजकारण करण्यामागचं कारणच हे होतं त्या की आता त्यांना धोका दिसतोय, सत्तेमध्ये आपण येऊ शकत नाही, 400 पार आपण होऊ शकत नाही, 200 पारही होत नाही, म्हणून पक्ष फोडाफोडी. आणि भाजपचं हे सगळं धोरण शेतकरी सगळ्या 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 वर्गातल्या लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळे आंधळे फक्त त्यांच्यासोबत आहेत.
ज्या भाजपच्या विरोधात तुम्ही टाव फोडता त्याच भाजपच्या केंद्रीय गृहमंत्र्यांना तुमचे खासदार साहेब अमोलजी कोल्हे भेटायला गेले होते.
तुम्ही पुन्हा गल्लत करताय वाणी साहेब. अमित शहांना पिक्चरचं प्रमोशन करण्याच्या करता
भाजपचे नेते सांगतायत की अमोल कोल्हे भाजपत जायला तयार होते.
अहो अफवा अफवा तुम्ही किती पसरवाल?
तालुक्याचे आमदार सांगतायत. आमदार बेनके पण खोटं बोलतात.
अहो किती त्यांना किती बदनाम कराल तुम्ही? एकटे पडले त्यांना तुम्ही पाडले आज. पण
अहो, तुम्ही सुद्धा कोल्ह्यांवर टीका करायचे.
अहो मी टीका ही करत होतो ना, ते फिरले नाही, मला वेळ नाही दिला, मला निधी नाही दिला म्हणून मी टीका करत होतो ना. पण टीका मी करतो म्हणजे काय, आज मला देशासाठी काय करणं गरजेचं आहे? आज मला या देशासाठी संविधान वाचवायला मी करू शकत गेलो.
उशिरा सुचलेलं शहाणपण.
शहाणपण नाही, आज ती गरज बनली माझी या प्रत्येक भारतीय नागरिकाची. आज
चार वेळा पक्ष बदलून पुन्हा तुम्ही तुमचं सांगता.
अमोल, आज मला सांगा, अमोल कोल्हेंसारखा सक्षम पर्याय, त्या दुरुस्त्या मी 100 वेळा सांगितले ते करतील त्यांना. हे बघा, कुठला माणूस परिपूर्ण नसतो, तो कुठेतरी चांगला आहे तर एखादी गोष्ट कमी असते त्याची, 100% मान्य आहे. तेच गाणं आपण किती वेळा गाणार आहोत? तो विषय गुळगुळीत झाला की ते भेटत नाही, भेटले नाही. अहो मान्य आहे ना, 100% ते लोकांना ॲश्युअर करतील ना की बाबा आम्ही भेटू म्हणून.
सुधारणा काय केली ते पण कळलं पाहिजे ना. मग सुधारणा काय करणार?
आम्ही त्यांना सांगू साहेब भेटणं आपलं गरजेचं, अवेलेबिलिटी आपली असली पाहिजे तालुक्यामध्ये. कोविडचा काळ गेला, नंतरच्या काळामध्ये 3 वर्षाचं सरकार बदला बदल झाली. महाराष्ट्रामध्ये एक नवीन वैचारिक क्रांती करू. त्यांचा विधानसभेचा मागचा कामांचा उरक, विधानसभेसाठी त्यांनी जे काही 20 आमदार यायची परिस्थिती होती त्यावेळी त्यांनी 40च्या पुढे आमदार हे सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आले. तर अमोल कोल्हे साहेबांचा पण वाटा चांगला सिंहाचा राहिलेला आहे. ही जाणीव पण त्या लोकांनी त्यांनी ठेवलेली आहे त्या काळामध्ये. आणि सेलिब्रिटी म्हणून एक शिवशंभू महाराजांचं जीवनचरित्र लोकांसमोर नव्या रूपाने ते आणतायत, त्याचं एक स्वागत म्हणून, आणि संसद गाजवतोय त्याची एक वेगळी व्हॅल्यू म्हणून, आणि एक विचारसंपन्न आणि आचारसंपन्न आणि दूरदृष्टी असलेले तरुण म्हणून या सगळ्या मेरिटवर आपण त्यांना संधी देणं गरजेचं आहे. कारण त्यांनी आयोजनच असं ठेवलं की मला का काम करायचं, मला का खासदार व्हायचं. उलट पक्षी पाहतो आपण तर आढळराव म्हणतात की मला बदला घ्यायचा म्हणून खासदार व्हायचं. म्हणजे इतकं हे बालिशपणाचं स्टेटमेंट आहे की मला खासदार का व्हायचे. आणि मला वाटतं दादांनी 15 वर्ष संसदेमध्ये काम केलेलं आहे, एवढी मोठी परिपक्वता त्यांच्याकडे आहे. अमोल कोल्हे एवढा आकाश करण्याची गरज काय? एक माणूस म्हणून ते व्यक्ती म्हणून चांगले आहेत, माणुसकी त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली आहे. पण आता निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला दिलेलं मत हे भाजपला, मोदीला मत जातं आहे. तर मोदी साहेबांना जाणारं मत रोखायचं असेल, शेतकऱ्यांचं वाटोळं थांबवायचं असेल आणि सगळ्या समाजात लोकांना न्याय द्यायचा असेल, बेरोजगारांना जर रोजगार मिळवून द्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपला बदल करावा लागेल. देशामध्ये एकूण बदलाची क्रांती घडते, त्यामध्ये सहभागी व्हावं लागेल. आणि म्हणून आपल्याला अमोल कोल्हे मतदान करावं साहेबांची गरज या मतदारसंघाला आहे. याच्यापासून आपल्याला दूर जाता येणार नाही. आपण ही संधी गमावली तर आपण ह्या मोदी शहांची हुकुमशाहीमध्ये जगावं लागेल. पवार साहेबांच्या ह्या उतरत्या कालखंडामध्ये, आयुष्याच्या या सगळ्या 83 वर्षाच्या कालखंडामध्ये पवार साहेबांचा जो स्वाभिमानाचा विचार आहे, सर्वसामान्यांचा विचार आहे, सेक्युलर विचार आहे, सर्व धर्मसमीय लोकांना सोबत घेऊन जाण्याचा विचार आहे, राष्ट्रवादाचा विचार आहे, राष्ट्रहिताचा विचार आहे, तो जोपासायचा असेल तर ह्या हुकुमशाही आणि या सगळ्या लोकांपासून देशाला वाचवायचं असेल तर आपल्याला या इंडिया आघाडीचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, उद्धव साहेबांचे लोक असतील, पवार साहेबांचे लोक असतील, यांनाच आपल्याला फॉलो करावं लागेल. This is a necessity of the Our country or state or taluka or village, म्हणजे इथपासून इथपर्यंत सगळ्यांची ती गरज आहे. हे माझं प्रामाणिकपणानं मत आहे. ह्याच्यामध्ये माझा कुठलाही पॉलिटिकल इंटेन्शन नाही, कुठलाही स्वार्थ नाही. पण पवार साहेबांच्या या वयातल्या म्हणजे आत्ताच्या 15 50 सभा आहेत, हा माणूस पायाला पानं पानून गरगरा फिरतोय आणि हे एवढं मोठं ज्येष्ठ व्यक्तिमत्व जर एवढं मोठं काम या राज्यावर देशात उभं करू शकतं, त्यांचा 10 वर्षाचा कृषी मंत्र्याचा कार्यकाळ लोकांना आठवतो आणि आज कृषीमंत्री कोणी लोकांना आठवत नाही. हे मोदी सरकारचं अपयश आहे. कुठल्या रस्ता उद्घाटन करायचं का पंतप्रधान चालले, रस्ते विकास मंत्री चालत नाही का त्यांना? कुठल्याही स्पेस सायन्स चालले, कुठल्याही बाकी बंदरांचं उद्घाटन करायचं चालले, हरकत नाही, तुम्ही तुमच्या रूफखाली तुमच्या सगळ्या कमांडमध्ये सगळं चालवा, पण हा देश आता वाचवायचा आहे. तुम्हाला आता थांबवावं लागेल सत्तेपासून, ही गोष्ट नाकारता येणार नाही. बाकी सत्तेचे लाभार्थी, सत्तेचे उपभोगी लोक असतील, ते लोक इकडे तिकडे उड्या मारतील, पण कॉमन मॅनचा जो व्हॉईस आहे ना, तो व्हॉईस या मोदी सरकारच्या विरोधामधला आहे आणि तोच अमोल कोल्हेंना तारणारा आहे. अमोल कोल्हे पण आता धडा घेतील, चांगलं काम भविष्यकाळामध्ये करून दाखवतील, ही खात्री आता आमच्या मनामध्ये आहे. कारण त्यांच्यापर्यंत हा मुद्दा पोहोचला आहे की आपण लोकांमध्ये आधीच यायला पाहिजे होतं, ते नाही आले, कमी आले, जास्त वेळ नाही देऊ शकले ते, पण त्यांनी त्यांचा वेळ संसदेमध्ये चांगला कारणी लावला आहे. हे आपल्याला कसं विसरता येईल? त्यामुळं परत परत त्या विषयाकडे न जाता त्याकडं चांगल्या दृष्टीने बघू. शेवटचे उरलेले मतदानाचे दिवस आहे, लोकांपर्यंत पोहोचू, चांगलं लीड त्यांना कसं मिळेल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आता जीवनभाऊ असतील, सौरभभाऊ असतील, हे आळेफाटामध्ये आमचे सगळे जे महाविकास आघाडीचे घटक आहेत ताकदीनं मतदान बाहेर काढून घडवून आणतील. एक चांगल्या प्रकारचं आघाडी देण्याचं काम या भागातून सगळे लोक मतदार या ठिकाणी करतील, ही खात्री आमच्या मनामध्ये आहे.
पवारसाहेब दूरदृष्टी असलेला नेता, त्यांना अशा पद्धतीनं कोणी बदनाम करून डॅमेज करून काही साध्य होणार नाही. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी चांगलं काम केलेलं आहे. कुठले तरी काहीतरी मुद्दे शोधून त्यांना बदनाम करून काही मंडळी स्वतःचं महत्त्व वाढत असतील तर तेही अयोग्य आहे, अशा प्रकारचा दावा विजयराव कुऱ्हाडे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या अनावधानाने ज्या काही चुका झाल्या असतील त्या भविष्यकाळामध्ये नक्की दुरुस्त केल्या जातील, परंतु या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर अमोल कोल्हे यांची गरज आहे, अशा प्रकारचा दावा विजयराव कुऱ्हाडे यांनी केलेला आहे. मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं, कोणाचं खरं कोणाचं बरं, हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.